प्रजासत्ताक दिनाच्या दिनी जिल्हा परिषद शाळा शिवनगर चौधरपाडा व L C P high school Shivnagar चौधरपाड्याच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण चौधरपाडा गावातून घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर मान्य श्री मनोज विठ्ठल सुतार यांच्या हस्ते जिल्हा परिषद केंद्र शाळा येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच ग्रुप ग्रामपंचायत लोणार चौधरपाडा येथे माननीय सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच लोणार गावातील तलावा येथे मा सौ मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर ध्वजगीत व राष्ट्रगीत घेण्यात आले. तसेच ध्वजारोहणाला सलामी देण्यासाठी चौधरपाडा लोणार ग्रामपंचायतीच्या हद्दीतील हजारो संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती होती.
दोन हजार सव्वीस आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या ग्रुप ग्रामपंचायत लोणाडचे मा आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी व सर्व कर्मचारी येथे उपस्थित आहेत. त्यामुळे त्या त्याबद्दल त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो व भारतीय स्वातंत्र्य दिना ए, प- प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या गावातील सन्माननीय ग्रामस्थ तेही या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो व प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या गावातील पालक, विद्यार्थी, आजी माजी विद्यार्थी त्यांचंही सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करतो व भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आता या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपल्या शाळे जिल्हा परिषद शाळेसाठी भूमिदान करणारे भूमिदाते मनोजदादा सुतार यांनी आपल्या शुभहस्ते ध्वजारोहण व ध्वजपूजन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
वंदे धन्यवाद. ठीक आहे. आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आपल्या भारताचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आज आपण इथं एकत्र जमलेलो आहोत. या प्रजासत्ताक दिनानिमित्त इथं उपस्थित असलेले ग्रुप ग्रामपंचायत लोणाडचे लोणाडचे मा माननीय सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचं सर्वांचं मी शब्दसुमनाने सहर्ष स्वागत करतो व त्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी, कर्मचारी यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो व त्यांनाही प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपल्या गावातील सन्माननीय ग्रामस्थ या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो व त्यांनाही प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आजी माजी विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेचे व चौधरपाडा हायस्कूलचे यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो व त्यांनाही प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, चौधरपाडा हायस्कूलचे शिक्षक यांचंही या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनाही स्वतंत्र प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.
झंडे के लिए सलामी दोगे, सलामी दो, एक, दो, एक साथ.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाए वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे.
बोला बोला.
मन मन अधिनायक जय हे
भारत भाग्य विधाता,
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंग, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन मंगलदायक जय हे
भारत भाग्य विधाता.
जय हे जय हे जय हे जय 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 हे.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा,
उपस्थित आहोत. सर्व मान्यवरांचं
हमारा, सकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा झंडा
संविधान पन्नास रोजी आपण पहिला प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि खऱ्या अर्थाने प्रजेला प्रशासन कसं चालवावं यासाठी मार्गदर्शन करणारं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला लिखित स्वरूपात दिलं आणि ह्या संविधानानुसार आ- आज या ठिकाणी सर्व देशामध्ये हा उत्सवाचा सण साजरा होत आहे.
मोठ्यानं म्हण, मोठ्यानं परत.
अ, ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच, त्याचबरोबर विद्यमान सदस्य प्रदीप भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी सर स्वागत करतो. ग्रुप ग्रामपंचायतचे ग्रामसेवक धोंडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी सर स्वागत करतो. त्याचबरोबर माजी सरपंच घरत मॅडम, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य कालेकर मॅडम, ढोले मॅडम, त्याचबरोबर अनेक मान्यवर व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आजी माजी सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच आणि बंधू भगिनी या सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो. यानंतर प्रत्यक्ष कार्यक्रम.